नमस्कार, मी सुजित भोगले. आपण Dharmaveer चॅनलवरती आला आहात, आपले स्वागत. आजपासून आपण एक व्हिडिओ मालिका सुरू करणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण शक्ती उपासना किंवा श्रीविद्या या विषयावरती विस्तृत भाष्य करणार आहोत किंवा हे समजून घेणार आहोत. त्यामुळे आजच्या लेखाचा किंवा आपल्या आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो म्हणजे श्रीविद्या म्हणजे काय. श्रीविद्येच्या संदर्भात असं म्हटलं जातं की श्रीविद्या उपासना मार्गावरती तुम्ही येत नाहीत तर तुम्ही आणले जाता. या संदर्भात सौंदर्य लहरीमध्ये फार उत्कृष्ट श्लोक आहे, पहिलाच श्लोक आहे आदिशंकराचार्यांनी रचलेला. शिवः शक्त्या युक्तो यदि भवति शक्तः प्रभवितुं न चे देवो देवं न खलु कुशलः स्पंदितुमपि अतस्त्वाम आराध्याम हरिहर विरिंचादिभिरपि प्रणंतुम स्तोतुम वा कथम कृत पुण्यः प्रभवति. अर्थात शिव हा शक्तीच्या अस्तित्वाशिवाय किंवा शक्ती त्याच्याबरोबर असल्याशिवाय शवस्वरूप आहे, स्पंदन सुद्धा करू शकणार नाही, इतका निष्प्रभ, निश्चेतन, निष्प्राण आहे. आणि जर शक्ती त्याच्याबरोबर असेल तर तो संपूर्ण जगताला चलित ठेवू शकतो, संपूर्ण जगताचा स्वामी होऊ शकतो. थोडक्यात शक्तीचं शिवासह असणं हे शिवाला जगताचा स्वामी करतं. शक्ती जर शिवासह नसेल तर शिव हा शवस्वरूप होऊन पडतो. अतस्त्वाम आराध्याम हरिहर विरिंचादिभिरपि, अशा शक्तीची आराधना करणं हे अत्यंत आदराचं किंवा अत्यंत महत्त्वाचं कृत्य आहे. आणि अशा शक्तीची आराधना उपासना करण्याचं कर्म हरी हर विरिंची, हरी म्हणजे विष्णू, हर म्हणजे शिव, शंकर शिव, आणि विरिंची, विरिंची म्हणजे ब्रह्मदेव. अतस्त्वाम आराध्याम हरिहर विरिंचादिभिरपि, या तिघांनाही शक्तीची उपासना करून स्वतःला धन्य समजतात. हे तिघही जण शक्ती उपासना करून स्वतःला धन्य किंवा कृतकृत्य समजतात. तर तिला प्रणाम करणं, प्रणंतुम स्तोतुम वा कथम कृत्य पुण्यः प्रभवती, त्या शक्तीला प्रणाम करणं किंवा त्या शक्तीची स्तुती करण्याची माझ्या मनामध्ये इच्छा निर्माण होणं किंवा ही इच्छा प्रकट होणं हेच माझं कुठलं तरी खूप मोठं पूर्वसुकृत आहे की ज्यामुळे मी या शक्तीच्या उपासना मार्गावर आलेलो आहे.
असा या श्लोकाचा अर्थ होतो. तर साक्षात हरिहर आणि विरिंची सुद्धा जिची उपासना करून स्वतःला धन्य समजतात अशी शक्ती म्हणजे नेमकं काय? तर ही शक्ती म्हणजे विराट स्वरूपाचा जर विचार केला तर हे सगुण ब्रह्म आहे. ही सगुण ब्रह्मरूपी असणारी शक्ती ही महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी अशा अनेक रूपांनी प्रकट होते. ही त्रिगुणात्मिका आहे. ही संपूर्ण जगाची स्वामिनी आहे आणि हिचा उल्लेख श्री ललिता त्रिपुर सुंदरी असा केला जातो. तर या ललिता त्रिपुर सुंदरीची जर उपासना आपल्याला करायची असेल तर आपल्याला ही उपासना करताना तिचं विराट स्वरूपातलं सामर्थ्य आपण जाणून घेतलं पाहिजे, तिचं स्थूल स्वरूपातलं सामर्थ्य आपण जाणून घेतलं पाहिजे, तिचं सूक्ष्म स्वरूपातलं सामर्थ्य आपण जाणून घेतलं पाहिजे आणि सूक्ष्मातिसूक्ष्म रूपातलं सुद्धा तिचं अस्तित्व जाणून घेतलं पाहिजे. जगताचा विचार केला, अद्वैत सिद्धांताचा विचार केला तर संपूर्ण जगत हे ब्रह्मानी लिप्त आहे. ब्रह्मतत्व हे या संपूर्ण जगताला व्यापून दशांगुळे उरलेलं आहे. हेच ब्रह्मतत्व आपल्या देहामध्ये अंशात्मक रूपाने शक्ती म्हणून, प्राणशक्ती म्हणून कार्यरत आहे. या प्राणशक्तीने आपल्या देहाचा त्याग केला की आपण शवस्वरूप होऊन जातो. तर या शक्तीला जर जाणून घ्यायचं असेल, या शक्तीची उपासना करायची असेल तर त्याचा मार्ग कोणता? तर या शक्तीच्या विराट स्वरूपापुढे आपण नतमस्तक होऊन भयभीत होऊन उपासना करावी का या शक्तीला मातृस्वरूप समजून तिच्याकडून प्रेम वर्षावाची अपेक्षा करावी? हा आपल्या विवेकाचा विषय आहे. मग शक्तीची किंवा ईश्वरी तत्वाशी तुमचं नातं कसं असावं, तुमचे संबंध कसे असावे हे जाणून जर घ्यायचं असेल तर यासाठी तुम्हाला उदाहरण म्हणून मी एक रामायणातली कथा सांगतो. रामायणात जेव्हा राम सीतेचं हरण रामायणात जेव्हा हा भाग कट कर बरं का. रामायणात जेव्हा रावण सीतेचं हरण करतो आणि तिला लंकेला घेऊन जातो, त्यानंतर तो तिला अशोकवनामध्ये ठेवतो आणि तिच्यावरती लक्ष ठेवायला रक्षिका म्हणून त्रिजटा नावाच्या एका राक्षसिणीची नियुक्ती करतो. सीता तिथे एका झाडाखाली बसून आपलं जीवन व्यतीत करत असते. असंच ती बसलेली असताना तिचं लक्ष जातं की एक गवतामधला किडा असतो, तो उड्या मारत असतो. कुंभारीण नावाचा एक कीटक येतो, तो त्या किड्याला पकडतो आणि एका झाडाच्या खोडावरती त्यांनी माती लिंपून एक छोटंसं घरटं तयार केलेलं असतं. त्या घरट्यामध्ये तो या गवतातल्या कीटकाला आत टाकून देतो आणि वरतून माती लिंपून टाकतो. आणि त्यानंतर तो कुंभारीण कीटक दर थोड्या वेळाने जाऊन त्या लिंपलेल्या छोट्याशा मातीच्या घरात एक छोटंसं त्यांनी हवा जाण्यासाठी जे भोग ठेवलेलं असतं त्याच्यातून आतमध्ये नांगी मारून त्या गवताच्या कीटकाला तो दंश करतो. असा दर थोड्या वेळाने तो येणार, त्या गवताच्या कीटकाला दंश करणार, दर थोड्या वेळाने येणार, तो त्या गवताच्या कीटकाला दंश करणार. आणि हे सगळं सीता बघत असते. आता गवताच्या कीटकाला दंश करायला येणारा हा जो कुंभार कीटक आहे, या कुंभार कीटकाचं सातत्याने चिंतन तो आतमध्ये बंदिस्त झालेला गवताचा कीटक करतो की हा येणारे मला दंश करणारे, हा येणारे मला दंश करणारे. तर या भीतीमुळे आणि सातत्याने चिंतन केल्यामुळे त्या मातीच्या घरातील गवताचा कीटक सुद्धा कुंभारीण या कीटकामध्ये रूपांतरित होतो. हे सगळं सीता बघत असते आणि हे बघून ती अत्यंत विषण्णपूर्ण हसते. त्रिजटा तिला हसताना बघते आणि विचारते की नक्की काय झालं. तर सीता तिला सांगायला लागते की आता मला खात्री पटलेली आहे की श्रीरामांचं आणि माझं पुन्हा मिलन कधीही संभवत नाही. त्रिजटा म्हणते, असं का म्हणतेस, तुझा तुझ्या नवऱ्याच्या कर्तृत्वावर विश्वास नाही का? ती म्हणली, नाही, माझा त्यांच्या कर्तृत्वावर पूर्ण विश्वास आहे. ते येतील, ते रावणाचा नाश करतील आणि मला ग्रहण करतील, मला घेऊन जातील, याबद्दल माझ्या मनात कुठलाही संशय नाही आहे. पण सध्या मी त्यांची वाट पाहण्यामध्ये जे झुरत आहे, माझं हे झुरणं त्या गवतातल्या कीटकासारखं आहे. सातत्याने केवळ आणि केवळ मी श्रीरामांचाच विचार करते आहे. त्यामुळे ज्या वेळेला ते येतील आणि रावणाचा वध करतील त्यावेळेला श्रीरामांची वाट बघता बघता मी रामस्वरूप होऊन गेलेली असणार. मग रामाचंच रामाशी मिलन संभवत नाही, म्हणून माझं पुन्हा रामाशी मिलन होणं शक्य नाही. त्यावरती त्रिजटा तिला सांगते की ज्याप्रमाणे तू तुझ्या नवऱ्यासाठी झुरते आहेस, ज्याप्रमाणे तू रामासाठी झुरते आहेस, कारण तुझं त्याच्यावरती निरतिशय प्रेम आहे, तसंच आणि तितकंच प्रेम तुझ्यावर श्रीरामांचं सुद्धा आहे, रामांचं सुद्धा तुझ्यावर तितकंच प्रेम आहे. त्यामुळे ज्या वेळेला तू त्यांना भेटशील त्यावेळेला तू जशी रामस्वरूप झालेली असशील त्यावेळेला तसे ते सीता स्वरूप झालेले असतील आणि त्यामुळे तुमचं मिलन हे होणारच आहे. तू तुझ्या मनामध्ये कुठलाही किल्मिष आणू नको. कुंभारीण आणि तिला घाबरणारा कीटक हे भय या आधारावर केल्या जाणाऱ्या उपासनेचं प्रतीक आहे की तुम्हाला सातत्याने घाबरवलं जातं, सातत्याने तुम्हाला भीती दाखवली जाते, सातत्याने तुम्हाला त्या ईश्वराच्या स्वरूपात तुम्ही विलीन होणं किंवा त्याचे दास बनून जगणं तुमच्यासाठी किती आवश्यक आहे हे तुम्हाला तुमच्या डोक्यावर, तुमच्या मनावर बिंबवलं जातं. या पद्धतीची भय निर्माण करणारी जी उपासना आहे ती त्याज्य आहे, ती गौण आहे. आणि शक्ती उपासना जी आहे ती तुम्हाला तुमच्या देहात असलेल्या प्राणशक्तीचा, किंवा देवीचा किंवा श्री ललिता त्रिपुर सुंदरीचा शोध घेण्यासाठी उद्युक्त करते आहे. हा उपासना मार्ग श्रीविद्या उपासना मार्ग म्हणून ओळखला जातो. या पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण श्रीविद्या उपासना मार्ग अधिकाधिक जाणून घेणार आहोत. धन्यवाद.